Pimpri Chinchwad शहरात गेल्या 15 दिवसामध्ये गाजत असलेला एक विषय आहे, तो म्हणजे टीपी स्कीम. कुदळवाडी, चिखली कुदळवाडी परिसरामध्ये 380 हेक्टर म्हणजे 950 एकरावरती टीपी स्कीम जाहीर झाली होती. त्याशिवाय चऱ्होलीमध्ये 5 टीपी स्कीम आहे, साधारण 1425 हेक्टरमध्ये 3562 एकरावरच्या 5 टीपी स्कीम अशा मिळून सगळ्या 6 टीपी स्कीम जाहीर झाल्या होत्या. कुदळवाडीच्या ग्रामस्थांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विरोध केला, आक्रमक भूमिका घेतली आणि ती टीपी स्कीम रद्द करायची नामुष्की महापालिका प्रशासनावरती आली. मात्र चऱ्होलीची टीपी स्कीम कायम करण्याचा विषय म्हणजे कायम करण्याचा निर्णय कालच्या महापालिका सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आलेला आहे. महापालिकेच्या सभेचा वृत्तांत तो हातात आला, त्याच्यामध्ये स्पष्ट आहे कुदळवाडीच्या ग्रामस्थांनी तीव्र मोठ्या प्रमाणावर विरोध केल्यामुळे ती स्कीम, तिथली टीपी स्कीम रद्द करण्यात येत आहे. मात्र चऱ्होलीची स्कीम ही कायम राहणार आहे. दरम्यान या संदर्भामध्ये आता वेगवेगळ्या बातम्या सुरू आहेत, परंतु हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 15 दिवसामध्ये कुदळवाडी टीपी स्कीमचा विषय प्रामुख्याने आपण PCB टुडेवरती त्या संदर्भात बारीक सारीक सगळी माहिती घेत असतो. कुदळवाडीमध्ये 3 महिन्यापूर्वी, बरोबर 3 महिन्यापूर्वी अतिक्रमण कारवाई झाली. बांगलादेशी घुसखोर फार मोठ्या प्रमाणावरती तिथे आहेत, दहशतवादाला मदत करणारी मंडळी आहेत तिथे. त्याच्यामुळं तो एरिया पोलीस बंदोबस्तामध्ये 2-1 हजार पोलीस, नंतर महापालिकेचा संपूर्ण फोर्स, 75 JCB, Poclain लावून कुदळवाडीमधले सगळे अतिक्रमण भुईसपाट केली. 800 लघुउद्योजक त्याच्यामध्ये सपाट झाले, आयुष्यातून उठले. जवळपास 1 लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार गेला. भूमिपुत्रांचं दरमहा 3-4 लाख रुपये भाड्याचं उत्पन्न होतं, ते संपलं. बरोबर तिथले टेम्पो चालक फार मोठ्या प्रमाणावरती, जवळजवळ 1000 एक ट्रक टेम्पो चालक ते बेकार झाले. बँकांचे तगादे लागले. कुदळवाडीचं अर्थकारण सगळं भुईसपाट झालं. हे सगळं का केलं, कशासाठी केलं, तर म्हणे बांगलादेशींसाठी केलं. प्रत्यक्षामध्ये 3-3.25 महिन्यामध्ये एकही बांगलादेशी सापडला नाही, एकही घुसखोर सापडला नाही. आणि दरम्यानच्या काळामध्ये 15 दिवसापूर्वी महापालिका सभेत एक म्हणजे 24 एप्रिलला एक निर्णय झाला की ह्या टीपी स्कीम संदर्भातला त्याचा इरादा जाहीर करण्यात आला. त्या बातम्या हातात आल्यावरती अगदी प्राधान्याने आम्ही ती बातमी दिली की कुदळवाडीची कारवाई ही टीपी स्कीमसाठीच केली होती, बांगलादेशी घुसखोरांसाठी नव्हे. ते ठामपणे आम्ही यासाठी म्हटलं की टीपी स्कीमसाठी जितकं क्षेत्र जाहीर केलं कुदळवाडीमध्ये 380 हेक्टर म्हणजे 950 एकर, तितक्याच क्षेत्रावरची अतिक्रमण कारवाई आहे. त्याच्यामुळे संशय येणं साहजिक आहे. आणि ज्यावेळेस कुदळवाडीची कारवाई सुरू होती त्यावेळेस महापालिका आयुक्त म्हटले होते की ही अतिक्रमण होती, ही सर्व बेकायदा होती, वगैरे वगैरे बकालपणा आला होता. आणि अशाच प्रकारची कारवाई शहरामध्ये अन्य ठिकाणी सुद्धा आम्ही करणार आहोत. प्रत्यक्षामध्ये आयुक्तांनी त्यावेळेस सांगितलं होतं, कुदळीची सगळी पत्राशेड पाडली, शहरामध्ये अशी 25,000 पत्राशेड आहेत ती आम्ही पाडणार आहोत. प्रत्यक्षात 3 महिने झाली, एकही दुसरं पत्राशेड पाडलं नाही. कुदळवाडीमध्ये अनधिकृत फार मोठ्या प्रमाणात बांधकाम आहेत ती पाडली, तशी तळवडे किंवा अन्य शहरातली जी बकाल दाट लोकवस्तीतली ती पाडणार, काही केलं नाही. त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की महापालिका प्रशासनाने ही कारवाई सुपारी घेऊन केली आहे का, आणि ते सुद्धा सत्य आहे, कारण महापालिका प्रशासनाने त्यानंतर कुठेही कशी कारवाई केली नाही. महापालिका आयुक्तांनी कच खाल्ली का त्यांच्या भूमिकेविषयी संशय आहे की कारवाई कुदळवाडीची जी होती फक्त टीपी स्कीमसाठीच होती. या संदर्भात असंही आम्ही म्हटलं होतं की गुजरातचा एक कोणीतरी मोठा व्यापारी, मोठा बडप्रस्थ, त्याच्यासाठी ही कुदळवाडीची कारवाई तर नाही ना, तो सुद्धा संशय आमचा जवळपास खरा ठरतोय. कारण त्या कुदळवाडी परिसरामध्ये कारवाई झाल्यानंतर, कारवाई होण्यापूर्वी आणि कारवाई झाल्यानंतर हेलिकॉप्टरच्या घिरट्या कायम सुरू होत्या. ग्रामस्थांना कायम प्रश्न पडायचा की आपल्या कुदळवाडीच्या इथं याच परिसरामध्ये हेलिकॉप्टर का फिरतो, कारण ते सर्वेक्षण सुरू होतं. गावकऱ्यांनी हे सर्व मुद्दे अत्यंत परखडपणे मांडले, आक्रमक भूमिका घेतली आणि नंतर भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचीही त्यांना साथ मिळाली. शेवटी महापालिका प्रशासनाने काल झालेल्या सभेमध्ये महापालिका आयुक्त शेखर सिंह हेच सभेचे अध्यक्ष असतात, कारण तेच प्रशासक आहेत, ते सर्वेसर्वा आहेत. त्यांना अखेर ग्रामस्थांचा विरोध म्हणून कुदळवाडीची टीपी स्कीम रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागला. हा कुदळवाडी ग्रामस्थांच्या ऐक्याचा विजय आहे. त्यांनी जी वज्रमूठ केली, त्यांच्यात मतभेद आहेत, राजकारण आहे तो भाग वेगळा, परंतु या विषयावरती त्यांनी वज्रमूठ केली आणि महापालिका प्रशासनाच्या बाबतीमध्ये अत्यंत कडक शब्दामध्ये 2-3 त्यांच्या मीटिंग झाल्या. तिथले लघुउद्योग सगळे लघुउद्योजकही एकत्र आले, ते पण म्हटले आम्ही टीपी स्कीमसाठी एक इंचही जागा देणार नाही, तसा ठराव त्यांनी केला. हा सगळा तिथल्या ग्रामस्थांचा जो पवित्रा पाहिल्यावरती प्रशासनाला हा गाशा गुंडाळावा लागला. टीपी स्कीम त्यांनी तिथे गुंडाळलेली आहे, म्हणजे काल तरी निर्णय झालेला आहे. दरम्यान चऱ्होलीच्या बाबतीमध्ये मात्र असा निर्णय झाला नाही. चऱ्होलीमध्ये 1425 हेक्टर म्हणजे 3562 एकरावरती, म्हणजे अख्खं चऱ्होली गाव त्या टीपी स्कीममध्ये येते. टीपी स्कीमचे फायदे काय, तोटे काय, टीपी स्कीम राज्यामध्ये कुठे यशस्वी झाली, देशात कुठे कुठे यशस्वी झाली, कोणत्या राज्यात किती, याबद्दल आम्ही यातले तज्ज्ञ जे आहेत सारंगजी कामतेकर त्यांची मुलाखती प्रसिद्ध केली. त्यांचं आर्टिकलही आम्ही फेसबुकवर दिलं होतं.
त्यातून अनेकांना लक्षात आलं की टीपी स्कीम म्हणजे नेमकी आहे काय, त्याचा खरोखर फायदा होतोय का. जसं संपूर्ण शहरासाठी एक विकास आराखडा असतो, तसा टीपी स्कीम म्हणजे हे सूक्ष्म त्या एरियापुरता एक विकास आराखडा स्वतंत्र असतो, टाउन प्लॅनिंग स्कीम. तर त्या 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 टीपी स्कीमचे फायदे काय, तोटे काय, याबद्दल ते आम्ही चर्चा केली. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना लक्षात आलं की आपली 1 एकर जमीन असेल तर आपली म्हणजे 1 एकर म्हणजे 40 गुंठे असेल तर फक्त 20 गुंठे आपल्याला परत आपल्या हातात डेव्हलपमेंटसाठी मिळणार आहे. 20 गुंठे ती सरेंडर करावी लागणार आहे, कारण टीपी स्कीमच्या इतर ज्या सेवा सुविधा आहेत त्यासाठी सरेंडर करावी लागते. निम्मी जमीन आपली जाती हे त्यांना लक्षात आल्यावरती त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांना त्यातलं अर्थकारण लक्षात आलेलं आहे, कारण कुदळवाडीच्या ह्या संपूर्ण कारवाईमध्ये असं लक्षात आलेलं आहे की पुढच्या दृष्टिकोनातून तिथे फार मोठी टीपी स्कीम राबवायची, टॉवर्स होणार आहेत, कोणत्या मोठ्या कंपन्या येणार आहेत, 50-50 हजार कोटीची मोठी उलाढाल होणार आहे. ग्रामस्थांना लक्षात आलं की ह्या सगळ्या घडामोडीमध्ये, ह्या सगळ्या अर्थकारणात, राजकारणात आपल्या वाट्याला आवळा देऊन कोहळा काढतायत. त्याच्यामुळे कुदळवाडीकरांचे ते सगळं गणित लक्षात आलं, त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. दरम्यान चरोलीमध्ये ज्या 5 टीपी स्कीम आहेत त्याच्यामध्ये ग्रामस्थांनी ग्रामसभा घेतली. जवळजवळ 1000-1,500 लोक उपस्थित होते. त्यांनी या संदर्भामध्ये नाराजी व्यक्त केली की आम्ही एक इंची जागा देणार नाही, आम्ही शेवटपर्यंत लढणार आणि चरोलीची टीपी स्कीम आम्ही रद्द करायला भाग पाडणार. परंतु महापालिका प्रशासनाला हे लक्षात आलं की चरोलीकरांची भूमिका ही तितकीशी आक्रमक नाही आहे, ते थोडी कचखाऊ आहेत, तिथे ॲडजस्ट होऊ शकतं. त्याच्यामुळं कालच्या सभेमध्ये महापालिका प्रशासनाने त्या संदर्भामध्ये चरोलीची स्कीम कायम राबवायची असा निर्णय घेतलेला आहे. कुदळीच्या बाबतीमध्ये बांगलादेशींचं जे प्रकरण आहे, जो आरोप झाला तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप होता आणि तो लोकांना पटला की 3 महिन्यापूर्वी कारवाई केली, ती कारवाईच मुळात टीपी स्कीमसाठी होती, बांगलादेशींसाठी नव्हती. त्याच्यामध्ये भाजपची सुद्धा फार मोठ्या प्रमाणात बदनामी होत होती, म्हणून शेवटी कुदळवाडीचा निर्णय करावा लागला आणि कुदळवाडीची टीपी रद्द झाली. परंतु चरोलीच्या बाबतीमध्ये तसं झालं नाही. चरोलीच्या ग्रामस्थांची भूमिका तिथे थोडी आक्रमकपणामध्ये किंवा त्यांना प्रशासनाकडे आपली बाजू मांडण्यामध्ये ते कमी पडले, त्याच्यामुळे चरोलीची स्कीम टीपी स्कीम होणार हे जवळपास निश्चित आहे. दरम्यान आमदार महेश लांडगे यांनी या बाबतीमध्ये सांगितलं की मी भूमिपुत्रांसाठी शेवटपर्यंत लढणार आणि चरोलीची टीपी स्कीम मी रद्द करून घेणार. त्या संदर्भात शेखर सिंह यांच्या उपस्थितीमध्ये चरोलीच्या वाघेश्वर मंदिरामध्ये एक बैठक घेण्यात येईल आणि त्या बैठकीमध्ये सर्व ग्रामस्थांची बाजू समजून घेणार आणि या विषयाचा निर्णय घेणार, परंतु ती चरोलीची टीपी स्कीम मी रद्द करणार असं आमदार महेश लांडगे हे स्वतः लोकांच्या संपर्कात आहेत, जाणून घेतात, ते पाठपुरावा करतात. त्यांनी मनात आणलं तर ही टीपी स्कीम चरोलीची सुद्धा रद्द होऊ शकते. त्याच्यामुळं असं वाटतंय की चरोलीची टीपी स्कीम सुद्धा आगामी काळामध्ये त्या संदर्भात आमदारांनी जर भूमिका घेतली, प्रतिष्ठेचा प्रश्न केला तर ती रद्द होऊ शकते. परंतु आता तरी महापालिका आयुक्त शेखर सिंह हे त्या बाबतीमध्ये ठाम आहेत की चऱ्होलीमध्ये टीपी स्कीम राबवायचीच राबवायचीच, कारण चऱ्होली हा लोहगावच्या जवळचा एरिया आहे. चरोलीपासून 90 मीटरचा जो रस्ता चरोलीला होणार, लोहगाव ते चऱ्होली होणार आहे, त्याच्यामुळे अवघ्या 20 मिनिटामध्ये तुम्ही लोहगाव विमानतळावरती पोहोचू शकता, अशी तिथली परिस्थिती आहे. त्याच्यामुळे चरोलीच्या टीपी स्कीमच्या बाबतीमध्ये महापालिका आयुक्त आग्रही आहेत आणि ते त्या बाबतीत एकदा त्यांनी मनात आणलं तर ते तडीस नेतात. त्यामुळे चरोलीची टीपी स्कीम होणार याच्यात काही शंका बाळगण्याचं कारण नाही. परंतु त्याच्या बाबतीमध्ये ग्रामस्थ, तिथले जागा मालक यांना सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हे प्रकरण पुढे जाणार नाही. अन्यथा हा येत्या महापालिका निवडणुकीमध्ये राजकारणाचा विषय होऊ शकतो, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पाहू याच्यामध्ये पुढच्या काय डेव्हलपमेंट असेल त्या संदर्भात आपण बोलत जाऊ. धन्यवाद.